नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा काय शासन निर्णय झालेला आहे, याच्यात काय म्हटलेलं आहे, सेवानिवृत्त होणाऱ्या शासकीय कर्मचाऱ्यांना निवृत्तीवेतन विषयक लाभ वेळेवर अदा व्हावेत यासाठी महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्तीवेतन नियम एकोणीसशे ब्याऐंशीमधील नियम एकशे अठरा ते एकशे पंचवीसच्या तरतुदीचं काटेकोरपणे काटेकोरपणे पालन करण्याबाबत महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्तीवेतन विभाग एकोणीसशे ब्याऐंशीच्या प्रकरण दहामधील म्हणजेच नियम एकशे अठरा ते एकशे पंचवीसमधील तरतुदीचे पालन काटेकोरपणे करण्याबाबतच्या सूचना शासनाने देऊनही बऱ्याचशा विभाग कार्यालय प्रमुखाकडून या सूचनांचे अद्यापही पालन केले जात नाही. परिणामी सेवानिवृत्त अधिकारी, कर्मचारी व कुटुंब निवृत्तीवेतन धारकांना निवृत्ती विषयक लाभाचे प्रदान विलंबाने केले जाते. निवृत्तीवेतन धारकांना लाभ विलंबाने प्रदान झाल्याने त्यांना आर्थिक, मानसिक आणि ताण सहन करावा लागतो व त्यामुळे अनेक तक्रारी उद्भवतात. तसेच लोकायुक्त न्यायालयीन प्रकरणं उद्भवतात. यामध्ये शासनाचा व कार्यालयाचा बराच वेळ म मनुष्यबळ याचा अपव्यय होतो. याबाबत वेळोवेळी विविध स्तरावर उदाहरणार्थ आहार व संवेतन अधिकारी, कार्यालय प्रमुख, जिल्हा कोषागार अधिकारी करिता निवृत्तीवेतन प्रकरण हाताळण्यासंबंधी काय कारवाई करावी या अनुषंगाने उप शासन निर्णय, शासन आदेश, परिपत्रके, नियम इत्यादीद्वारे सूचना निर्गमित करण्यात आल्या आहेत. असे असतानाही सद्यस्थितीमध्ये काही विभागामध्ये दीर्घकाळ सेवानिवृत्ती प्रकरण प्रलंबित असल्याचे निदर्शनास येत आहे. निवृत्तीवेतन धारक निवृत्तीवेतनाची प्रकरणे विहित वेळेत व योग्यरित्या निकाली काढण्यासाठी विविध स्तरावरून कारवाईच्या कारवाईबाबत खालीलप्रमाणे सूचना देण्यात. तसेच शासनाचे असे निर्देश आले आहे की निवृत्तीपश्चात शासकीय निवासस्थान रिक्त न करणे, निर्धारित नसलेल्या व जादा अदा केलेल्या वेतन आणि भत्त्याची वसुली, प्रलंबित परवाना शुल्क, कायदेशीर वारसामधील वाद, मृत्यू उपदानासाठी नामनिर्देशित व्यक्तीकडून फॉर्म नंबर दहा सादर न करणे इत्यादी कारणास्तव उपदानाची रक्कम रोखून ठेवली जाते. मात्र त्यावर विभागाकडून, कार्यालयाकडून विहित वेळेत कारवाई न झाल्यामुळे उपदानाचे प्रदान प्रलंबित असल्याने महालेखापाल कार्यालयामार्फत वेळोवेळी निदर्शनास आणले जात आहे. ही बाब समोर गंभीर असून अशा प्र सर्व प्रकरणाची सर्व संबंधित विभाग प्रमुखांनी, कार्यालय प्रमुख, आहारण व संविधान अधिकारी यांनी वेळोवेळी आढावा घ्यावा. अशी प्रकरणे प्रलंबित राहणे याची दक्षता घेऊन ती त्वरित काढावीत. निवृत्तीवेतन विषयक प्रकरण तयार करताना केलेल्या माहितीची अचूकता तपासणी यासाठी आहारण व संवेतन अधिकारी तसेच कार्यालय प्रमुख जबाबदार असतील. विलंबाने प्रदान केलेल्या निवृत्तीवेतन विषयक रकमावर व्याज प्रदान करावे लागत असल्यामुळे त्याचा आर्थिक भार शासनाच्या तिजोरीवर पडतो. शासनाच्या संबंधित आदेशाचे काटेकोरपणे पालन न केल्यामुळे विलंबाने अदा केलेल्या रकमेवर व्याजाचे प्रदान करण्याची वेळ आल्यास सदर विलंबात जबाबदार असणारे संबंधित अधिकारी, कर्मचारी यांच्याविरुद्ध शिस्तभंगाची कारवाई करण्यात येईल. तसेच त्यांच्या गोपनीय अहवालात निवृत्तीवेतनाचे प्रकरण निकाली काढण्यास मनाई, अक्षम्य दीर्घाई दिरंगाई झाल्याचे व्या व्याजापोटी शासनास आर्थिक झड बसण्यास जबाबदार अशा प्रकारची नोंद घेण्यात येईल. निवृत्तीवेतनविषयक लाभ वेळेत वेळेत अदा होतील याबाबतचा आढावा विभाग प्रमुख, कार्यालय प्रमुखांनी त्यांच्या स्तरावर वेळोवेळी घेण्यात यावा. सर्व विभाग प्रमुख, कार्यालय प्रमुखांनी परिपत्रकात देण्यात आलेल्या सूचनेचे काटेकोरपणे पालन केले जाईल याबाबत आवश्यक दक्षता घ्यावी. निवृत्तीवेतनविषयक प्रकरणे प्रलंबित राहिल्यास या संबंधातील सर्वतोपरी जबाबदारी संबंधित विभाग प्रमुख व कार्यालय प्रमुख यांची राहील, असं पुनश्च निदर्शनास आणून देण्यात येत आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल, लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.